नमस्कार. प्रत्येक वर्षी गणपतीचा सण आला की आम्ही घरी नेहमी हा विचार करतो की ह्या वेळेस गणपती आपण कसा बनवायचा. एकदा आम्ही क्लेनी बनवला, एकदा पेपर मशीनी बनवला, एकदा मेटल स्क्रॅप ने आमचा बाप्पा बनवला. पण ह्या वर्षी मी
Modak shape robot that will move forward.
आपले ह्या फुटबॉलचे जे प्लेयर्स होते ते आपल्या बाप्पाचे उंदीर मामा होते. दोघांनी आपल्या आपल्या टीम्स बनवल्या, दोघांना आपापल्या वेगळ्या वेगळ्या जर्सीज दिल्यात. जेव्हा गोल स्कोर होईल, सेन्सरनी मोदकाला मेसेज जाणार, मोदक ऑटोमॅटिकली तो वॉक करणार बाप्पांकडे आणि ज्या टीमचा मोदक पहिला बाप्पापर्यंत पोहोचेल त्या टीमच्या कलरने बाप्पा ग्लो होणार. बावीस उंदीर मामा, दोन मोदक आणि आपले गणपती बाप्पा हे सगळे ह्या मुलांनी कम्प्युटरवरती डिझाईन केले आणि हे थ्री डी प्रिंट झालेले आहेत.
पालक म्हणून आपण आपल्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.